समाजाप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार भटक्या विमुक्त जमातींचा आदिवासी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण माने यांनी केली. याच मागणीसाठी लक्ष्मण मानेंचं 2 दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. दरम्यान शासनाने दखल न घेतल्यास उपोषण सोडू, पण त्यानंतर समाजाचा जो उद्रेक होईल त्याला शासन जबाबदार असेल, असा इशारा लक्ष्मण माने यांनी दिलाय.
त्या गॅजेटप्रमाणे तुम्ही मराठ्यांना सवलती देता, त्याच गॅजेटप्रमाणे तुम्ही आम्हाला द्या ना. आम्ही वेगळं काहीच मागत नाही. बरं, त्यांच्यासारखं आम्हाला कुणाच्या यादीत घुसायचं पण नाही. आमच्याकडे 5.5% आमच्या जागा आहेत, तेवढ्याच आम्हाला द्या.
पुढची आपली नेमकी भूमिका काय असणार आहे जर शासन?
आज मला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे मी यंत्रणेच्या मार्फत नियमानुसार कायद्यानुसार प्रयत्न करतो आहे, त्यांनी काही केलं नाही तर त्यांना न भेटता मी निघून जाईन. पण त्याचे परिणाम जे काय होतील ते maharashtra सरकारची जबाबदारी असेल, ते लक्ष्मण मानेची नाही.